वरती बऱ्याच बैठका झाल्या समाजाच्या, त्याच्यामध्ये उमेदवार गावागावातून उभा करण्याचं देखील ठरलं गेलं. कसं पाहता याकडे नेमकं हे कशा पद्धतीने सुरू?
नाही, ते समाजाचा निर्णय, समाजाचा मालक नाही आहे मी. माझा मालक समाज आहे. मी मुलगा म्हणून निमित्त म्हणून पुढे होऊन फक्त काम करतोय. समाजाचा निर्णय तो मालक मालक आहे, मालकाने घेतलाय, शेवटी त्यांना अधिकार आहे. आता तुम्ही जर असं रस्त्यावर बोर्ड लावून देत नसाल त्यामुळे गुन्हे दाखल करणार असाल, तुम्ही रस्ता रोको करू द्या ना, सभा बैठका घेऊ द्या ना, त्याच्यावर गुन्हे दाखल करायला लागले. मग आता कायद्याने अधिकार दिलेला ते तर करून देतात ना, का फॉर्म भरला म्हणून जेलला टाकणार आहे सगळ्याला? तो अधिकार आहे त्याचा, ते करू शकतात, कोणी टाकू शकते, पन्नास साठ हजार लोक टाकू शकते, असं काही नाही.
मात्र वडेट्टीवारांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं उमेदवार उभं करण्यापेक्षा जे मातब्बर पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना आडवं करा, असं वडेट्टीवारांचं म्हणणं होतं. त्याकडे कसं बघतात?
मग मराठ्यांनी बहुतेक त्यासाठीच निर्णय घेतला असेल ना. स्वतःचेच लेकरं उभा केले त्यांनी पन्नास साठ हजार. मातंबर हाय कोण? सगळे बारबाटलेले तिथून तिथून, कोणी मातंबर कशाचा, सगळे आमच्याच मुंडक्यावर पाय देऊन पुढे गेले. आज आमच्या बाजूने बोलायचं बोलला का एखादा अधिवेशनात कोणी मातंबर? एखादा मातंबर बोलला का सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा नागपूरच्या अधिवेशनात किंवा आत्ताच्या मुंबईत झालेल्या अधिवेशनात? मातंबर आहे कोण? आमच्या मागं लागलेले मातंबर असतात का?
मग त्यांना आडवं करणार आहेत का?
बहुतेक मराठ्यांनी त्यासाठी निर्णय घेतला वाटतं.
पण उमेदवारांची संख्या जर वाढली तर निवडणुकाच होणार नाहीत. मग महाराष्ट्रात निवडणूक लोकसभेची होऊ द्यायची नाही असा काही डाव आहे का? का असा प्रयत्न होईल किंवा असा प्रयत्न होणार नाही, शेवटी जाऊन काही सुला निघेल?
नाही, सांगितलं होतं मी त्यांना की मराठ्यावर डाव टाकू नका, मराठ्याने जर प्रति डाव टाकला तर तो डाव तुम्हाला सुटणार नाही. शेवटी मराठ्यांनी टाकलाच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.